आमच्या सर्व ग्राहकांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पंचकृष्णा डेअरी, शुद्धतेची व ताजेपणाची हमी. दूध, तूप, पेढा, खवा, पनीर, दही, ताक, लस्सी, शाही लस्सी, मँगो लस्सी, आम्रखंड, श्रीखंड सर्व डेअरी उत्पादने उपलब्ध. खास दीपावली निमित्त तूप खरेदीवर श्रीखंड फ्री फ्री फ्री. एक हजार एम एल तूप खरेदीवर अडीचशे ग्रॅम श्रीखंड फ्री. पाचशे एम एल तूप खरेदीवर शंभर ग्रॅम श्रीखंड फ्री. तीन हजार एम एल तूप खरेदीवर पाचशे ग्रॅम श्रीखंड फ्री. पाच हजार एम एल तूप खरेदीवर एक किलो श्रीखंड फ्री. ऑफर कालावधी फक्त दहा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत. पत्ता चितळी रोड, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव तीनशे सत्तावन्न शून्य तेरा.